आज आपण चर्चा करणार आहोत डायलिसिस पासून मुक्ती व औषध मुक्त जीवन आणि याविषयी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत या विषयातील तज्ज्ञ Dr. Vidyadhar Giri. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी Dr. Vidyadhar Giri यांचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार डॉक्टर. Dr. Vidyadhar Giri हे आयुर्वेद आणि वैद्यकीय ज्योतिष तज्ज्ञ आहेत आणि गेल्या 30 वर्षांपासून ते आयुर्वेदामध्ये प्रॅक्टिस करतात. Traditional Chinese medicine, acupressure, acupuncture, auriculotherapy ह्या औषधमुक्त शास्त्रांचा त्यांनी सखोल असा अभ्यास केलाय. औषधमुक्त जीवनासाठी ग्लोबल बॅलन्स पद्धतीवर त्यांनी संशोधन केलंय. 2015 पासून ते डायबिटीज मुक्त भारत हे अभियान आता चालवतात आणि लोक आतापर्यंत डायबिटीज मुक्त देखील झालेले आहेत. सध्या लहान मुलांमध्ये होणाऱ्या टाईप 1 डायबिटीजवर ते संशोधन करून अनेकांना फायदा करून देत आहेत. हृदयविकार, kidney, thyroid, cancer, PCOD, PCOS, वंध्यत्व इत्यादी बऱ्या न होणाऱ्या आजारांवर त्यांनी विशेष असं संशोधन केलेलं आहे आणि ह्या आजारांच्या अनेक रुग्णांना त्यांनी औषधमुक्त जीवनाचा लाभ देखील करून दिलाय. भारतीय वेद, आयुर्वेद, वैद्यकीय ज्योतिषशास्त्र, त्याचबरोबर TCM, acupressure, acupuncture, auriculotherapy ह्या औषधमुक्त शास्त्रांचा त्यांनी सखोल अभ्यास केला. औषधमुक्त जीवन कसं साध्य करावं ह्यासाठी Dr. Vidyadhar Giri ह्या त्यांच्या युट्यूब चॅनलवरती डायबिटीज व औषधमुक्त जीवन, तसंच हृदयविकार व आयुर्वेद आणि संधिवात व आयुर्वेद आणि PCOD, PCOS, वंध्यत्व आणि आयुर्वेद इत्यादींवरती दर गुरुवारी लाईव्ह वेबिनार घेत असतात. ह्या वेबिनारमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. Dr. Vidyadhar Giri ह्या युट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. गिरी ह्या युट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला तर आज आपण डॉक्टर गिरी यांच्याकडून जाणून घेऊयात डायलिसिस पासून मुक्ती आणि औषध मुक्त जीवन ह्या विषयाबद्दल. तेव्हा लगेचच आपण चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, पुन्हा एकदा स्वागत आहे. आज खरं तर आपण डायलिसिस पासून मुक्ती आणि औषध मुक्त जीवन नेमकं काय आहे हा मंत्र आज तुम्ही आपल्या प्रेक्षकांना देणार आहात. आतापर्यंत तुम्ही डायबिटीज बद्दल खूप संशोधन केलेलं आहे आणि डायबिटीज पासून अनेकांची मुक्ती देखील केलेली आहे. त्यांची GTT लेवलही नॉर्मल आलेली आहे. अशा वेळेस आता डायलिसिस मुक्त अभियान तुम्ही ह्या नवीन वर्षापासून राबवतात, हे अभियान नेमकं काय आहे, ही संकल्पना काय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, सध्या डायलिसिसच्या रुग्णांचं प्रमाण प्रचंड वाढत चाललेलं आहे. म्हणजे आपण बघितलं तर डायबिटीज किंवा म्हणजे ब्लड प्रेशर असेल का मॅनेज करायचं हाच एक मोठा प्रश्न निर्माण झालाय. कारण कसं आहे की 50 ते 60% लोक डायबिटीसवाले जर का किडनी फेल्युअरमध्ये जाणार असतील आणि हार्टमध्ये सुद्धा, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे की बाबा ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर त्यांना अटॅक येतो, परंतु आता ते सुद्धा काय होत आहेत की डायलिसिसमध्ये किंवा किडनी फेल्युअरमध्ये जात आहेत. इव्हन म्हणजे औषधांचा अतिरेक इतका वाढत चाललाय प्रत्येक क्षेत्रामध्ये. मग ते आर्थरायटिस असेल, प्रायमरी लेवलला पेन किलर घेतली जातात, नंतर स्टेरॉइडवर शिफ्ट होतं आणि नंतर मग स्टेरॉइडच्या साईड इफेक्ट्समुळे डायबिटीज, त्याच्यामुळे आणखीन औषध आणि औषधांमुळे डायलिसिस म्हणजे किडनी फेल्युअर.
बरोबर.
तर एकूणच किडनी फेल्युअरचं प्रमाण इतकं प्रचंड वाढायला लागलेलं आहे.
की मग ह्याच्यासाठी आयुर्वेदामध्ये नक्की काय सांगितलंय.
हम्म.
कारण जर का तुम्ही आत्ताची सध्याची उपचार पद्धती बघितली तर म्हणजे उपचार पद्धतीमध्ये सध्या काय आहे की नुसतं मेंटेन करायचं, म्हणजे बाबा की किडनी फेल्युअरला चालली तर मग पोटॅशियम मेंटेन करा, कॅल्शियम मेंटेन करा, त्याच्यानंतर म्हणजे किडनी बरी करणारी अशी कुठलीच ट्रीटमेंट त्याच्यामध्ये नाहीये.
हम्म. हम्म.
आयुर्वेदामध्ये मात्र याच्यासाठी फार चांगल्या ट्रीटमेंट दिल्या होत्या. पण आता एक नवीन संशोधन आलेलं आहे ह्याच्यामध्ये, त्याला पोश्चरल मेडिसिन असं म्हणतात.
बर.
आणि ह्या पोश्चरल मेडिसिनच्या माध्यमातून आतापर्यंत जवळजवळ 100च्या वर लोक काय झालेली आहेत, डायलिसिस पासून मुक्त झालेली आहेत.
हम्म.
आणि डायलिसिस पासून मुक्त झाले आहेत, इतर अनेक लोकांना काय झालेलं आहे, क्रिएटिनिन लेवल कमी झाली आणि किडनी फेल्युअर पासून ते रिव्हर्स झालेले आहेत.
हम्म.
आणि त्यामुळे ही टेक्निक जी आहे ती आता एकदम प्रूव्हन झालेली आहे आणि ही प्रूव्हन टेक्निक झाल्यामुळे ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. कारण आज इतके लोक जर का जे किडनी फेल्युअरमध्ये जात असतील, डायलिसिससाठी जात असेल आणि डायलिसिसकडे गेला एकदा माणूस तर इतकं विचित्र त्याचं आयुष्य होतं. कारण कसं असतं की म्हणजे खर्च जर का बघायला गेलं तर एका डायलिसिसचा खर्च 4000 रुपये, म्हणजे आठवड्याला 2, महिन्याला जवळजवळ 8 डायलिसिस करावे लागतात, म्हणजे 32,000 प्लस औषधं मिळून टोटल खर्च तो 40 ते 50 हजार पर्यंत जातो.
हम्म. बरोबर.
आणि ही डायलिसिसची मशीन आपल्या शरीरासारखी हुशार नसते किडनीसारखी.
हम्म.
<clears throat> म्हणजे शरीर काय करतं की नुसतं तुमचं क्रिएटिनिन म्हणजे जे काही टॉक्झिक केमिकल्स आहे ते बाहेर काढेल, परंतु डायलिसिस मशीन मध्ये मात्र तुमचे प्रोटीन्स असतील किंवा तुमच्या शरीराला लागणारे न्यूट्रिएंट्स असतील हे सगळेच फिल्टर आउट केले जातात आणि त्यामुळे तो माणूस काय करतो, तो दिवसेंदिवस वीक होत जातो.
हम्म. हम्म.
म्हणजे डायलिसिससाठी दर महिन्याला 50-1 हजार रुपये खर्च करायचा आणि वरती आरोग्य जे काय ते दिवसेंदिवस बिघडत जातं आणि मग ते सगळंच कठीण होऊन बसतं.
हम्म.
आणि मग अशा वेळेला त्यांच्यासाठी एक आशेचा किरण हा आलेला आहे की आपण काय करू शकतो, त्यांना डायलिसिस पासून मुक्ती देऊ शकतो आणि हे यशस्वी झालेलं आहे आता. आणि त्यामुळे ते अभियान लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. अनेक लोकांना डायलिसिस मुक्त आपण करायला, म्हणजे जसं आपण म्हणतो की आपण डायबिटीस मुक्त आजपर्यंत हजारो लोकांना केलेलं आहे, त्याचप्रमाणे डायलिसिस पासून सुद्धा नक्कीच या म्हणजे आमच्या जे नवीन अभियान आहे किंवा नवीन जे काही संशोधन आहे त्यातून मुक्ती मिळेल असं आम्हाला नक्की वाटतंय.
बरोबर. हम्म. अगदी. आणि अर्थातच या अभियानाला यश येणारच आहे. जसं डायबिटीज मुक्त अभियानाला तुमच्या यश आलंय तसंच या डायलिसिस मुक्त अभियानाला यश येणार आहे. मात्र आज डायलिसिस वाढण्याचं प्रमाण डायबिटीज आणि किडनी विकार हे आहे, तर किडनी खराब होण्याची मुख्यत्वे काय कारण आहेत त्याविषयी काय सांगाल?
बेसिकली किडनी खराब होण्याचं कारण म्हणलं तर व्यवसाय.
हम्म.
म्हणजे पूर्वी कसं होतं की माणूस डॉक्टरकडे गेला तर त्याच्यासाठी बाबा काय आजार आहे ते बघून औषधं दिली जात होती, परंतु आता या क्षेत्रामध्ये व्यवसाय आलाय, त्याच्यामुळे औषधं विकणं हा एक मोठा व्यवसाय झालाय.
हम्म.
मग त्यामुळे डायबिटीस असेल, मग पूर्वी कसं आहे की बाबा डायबिटीस झाला, एखादी गोळी दिली, मग त्याच्यावर समजा एक 10-12 वर्ष निघून गेली, एखादी गोळी वाढली आणि त्यात आयुष्य निघून गेलं, काही प्रॉब्लेम येत होता.
हम्म. हम्म.
परंतु आता डायबिटीस झाला एखाद्या माणसाला आणि तो गेला तर पहिल्यांदाच त्याला 2-4 प्रकारच्या गोळ्या लिहून दिल्या जातात, त्याच्याबरोबर रक्त पातळवायची गोळी दिली जाते, त्याच्याबरोबर कोलेस्ट्रॉलची गोळी दिली जाते.
हम्म.
त्याच्याबरोबर म्हणजे एखादी व्हिटॅमिनची गोळी दिली जाते. म्हणजे अशा प्रकारे पूर्ण लिस्टच दिली जाते.
बरोबर.
इव्हन ब्लड प्रेशर सारखा आजार असेल तरी सुद्धा अशी लिस्ट दिली जाते. म्हणजे औषधांचा अतिरेक केला जातो प्रत्येक ठिकाणी आणि ही औषधं एवढ्या प्रमाणात म्हणजे आता जर का आपण बघितलं की म्हणजे 2006 साली आम्ही पहिल्यांदा जे काही औषधमुक्त जीवन अभियान चालू केलं, कारण तेव्हाच लक्षात आलं होतं की औषधांनी काहीच फायदा होत नाहीये.
हम्म हम्म हम्म
म्हणजे माणूस आयुष्यभर डायबिटीसची औषधं खातोय आणि तरी सुद्धा जर का तो कॉम्प्लिकेशन्समध्ये जात असेल तर फायदा काय?
हम्म
आणि एक मोठा गट असा होता की त्यांचं मानणं असं होतं की हे कुठेतरी चुकीच्या दिशेला चाललंय.
बरोबर.
म्हणून मग डलगस वॅलेनी पण त्याच्यावर संशोधन केलं आणि 2008च्या जेनेटिकल मॅकॅनिझममध्ये त्यांनी त्यांचा रिसर्च सबमिट केला की बाबा कसं की कुठलंही औषध जे आहे त्याला शरीर विष मानतो आणि मग तो त्याला डिस्ट्रॉय करायला बघतो, त्यामुळे आपण कुठलीही गोळी खाल्ली की पहिल्यांदा आपली ऍसिडिटी वाढते.
हम्म हम्म
अशा प्रकारे म्हणजे शरीर त्याला डिस्ट्रॉय करायला बघतो तरी आपण म्हणजे काय म्हणतो की आपण सायन्सचा मदत घेऊन जर का त्याला शरीरामध्ये टाकणार असतो तर ही गोळी किंवा ह्याच्या गोळीचे जे काही केमिकल्स आहेत ते तुमच्या ब्लड वेसल्स जाताना ब्लड वेसल्सला ते काय करतात, डॅमेज करतात, आतून त्याला चिकट बनवून टाकतात आणि मग आतून त्याला चिकट बनवले की त्याला कोलेस्ट्रॉलचा लेअर बसतो, त्या ब्लड वेसल्स आतून काय करायला लागतात, कोलेस्ट्रॉलनी भरून जातात, त्याचा डायमीटर कमी व्हायला सुरुवात होते आणि त्याच्यातून मग वेगवेगळ्या अवयवांना होणारा रक्तपुरवठा जो आहे तो कमी होतो, पायाला रक्तपुरवठा कमी होतो, तुमच्या नसांना रक्तपुरवठा कमी झाला तर नसांवरचं कवरिंग जातं, नसांवरचं कवरिंग गेलं की तुम्हाला हातापायाला जळजळ व्हायला लागते, त्याला तुम्ही डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणता.
हम्म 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 हम्म
हे जर का वेगवेगळे ऑर्गन्स आहेत तुमचे, म्हणजे किडनी असेल, तुमचे डोळे असतील, बरोबर ना, ते ह्यांना जर का हा रक्तपुरवठा डिस्टर्ब झाला तर मग तुमची किडनी फेल व्हायला लागते, डोळ्याचा रक्तपुरवठा डिस्टर्ब झाला तर रेटायनोपॅथी सारखे प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागतात.
हम्म हम्म
म्हणजे ओव्हरऑल जर का आपण बघितलं तर औषधांच्या अतिरेकामधून काय होतं, तुमच्या ब्लड वेसल्स डॅमेज होतात, ब्लड वेसल्स डॅमेज झाल्यामुळे वेगवेगळ्या ऑर्गनला होणारा रक्तपुरवठा डॅमेज होतो आणि हा रक्तपुरवठा डॅमेज झाला तर त्याच्यामधून काय होतं की वेगवेगळे ऑर्गन्स फेल्युअरकडे जायला सुरुवात होते.
हम्म बरोबर बरोबर. म्हणजे अशा पद्धतीने ही किडनी खराब होण्याची कारणं आहेत. प्रामुख्याने अति औषधांचं सेवन हे एक मुख्य कारण आपण आजकालच्या या जीवनामध्ये बघतो. मात्र आपली किडनी खराब झालीये का, आपला क्रिएटिनिन लेवल ही कमी झालीये का, हे आपण नेमकं कशा पद्धतीने ओळखायचं, ह्याच्यासाठी काही टेस्ट असतात का, तर त्याबद्दल काय सांगाल?
बेसिकली लक्षणांमध्ये जर का आपण बघितलं तर प्रायमरी लेवलला कसं आहे की किडनी काम करत नाही म्हटल्यानंतर किडनीचं काम काय तर शरीरातले टॉक्झिक बाहेर काढणं, म्हणजे शरीरातले जो कचरा आहे तो बाहेर टाकणं.
हम्म हम्म हम्म
पण हा जर का किडनी काम करत नसेल तर तो कचरा तुमच्या शरीरात साठून राहायला लागतो आणि शरीरात जर का कचरा साठला तर तुम्हाला बाहेरचं काही खाता सुद्धा येणार नाही. म्हणजे तुम्ही काही खाण्याचा जरी विचार केला तरी तुम्हाला मळमळ व्हायला लागते, इव्हन तुम्हाला नुसता फोडणीचा वास आला, एखाद्या पदार्थाचा वास आला तरी मळमळ व्हायला लागते. या टॉक्झिक्समुळे तुमच्या स्किनमधून बाहेर पडायचा प्रयत्न करतात, त्यामुळे तुमच्या स्किनला ड्रायनेस यायला लागतो, सगळ्या अंगाला खाज यायला सुरुवात होते, त्याच्यानंतर उलटीसारखं वाटत राहतं, त्यानंतर लघवीमध्ये तुमच्या रक्त पडायला लागतं, कधी कधी लघवीमध्ये अशी खर पडते, असं वाटतं की माती वगैरे जाते की काय.
हम्म हम्म
अशा पद्धतीने नंतर मेनली किडनीमधून काय होणार आहे की तुमच्या शरीरातलं पाणी पण बाहेर टाकलं जाणार आहे. हे पाणी मग काय होतं की बाहेर टाकलं जात नाही आणि त्यामुळे ते पाणी तुमच्या शरीरात साठून राहायला सुरुवात होते आणि मग वेगवेगळ्या तुमचे अवयव जे आहेत, पाय आहे किंवा तुमचं पूर्ण शरीर आहे, त्या अवयवांवर काय ते सूज यायला सुरुवात होते.
बरोबर.
आणि हे अशा प्रकारे झालं तर आपल्याला लक्षात येतं की बाबा आता किडनी आपली काम करत नाहीये. परंतु ह्या एवढ्या लेवलला जाण्यापेक्षा म्हणजे म्हणतो ना की जर का म्हणजे आता विज्ञान असं काय सांगतंय की तुम्ही 2 पेक्षा जास्ती गोळ्या 2 वर्षापेक्षा जास्ती खात असाल तर तुमच्या शरीरावर डिपेंड आहे की कधी तुमची किडनी फेल होईल. म्हणजे तुम्ही जोपर्यंत ते विष सहन कराल तोपर्यंत तुमचं शरीर चांगलं राहील.
बरोबर.
ज्या क्षणी ते म्हणजे म्हणतो ना की साथ देणार नाही त्या क्षणी किडनी फेल्युअरमध्ये जाणार आहे.
हम्म.
त्यामुळे तुम्ही जर का 2 पेक्षा जास्ती गोळ्या, मग भले ते डायबिटीससाठी असेल किंवा म्हणजे ब्लड प्रेशरसाठी असेल किंवा इतर काही आजारांसाठी असेल किंवा म्हणजे आर्थरायटिससाठी असेल, संधिवातासाठी असेल, तर तुम्ही विचार करायला पाहिजे की ह्या गोळ्या आपल्याला आयुष्यभर घेऊन आपण किडनी फेल्युअरमध्ये जायचं का औषधमुक्त जीवन साध्य करायचं.
हम्म. हम्म.
कारण आता ऑलरेडी पर्याय अवेलेबल आहेत, म्हणजे आयुर्वेदामधून तुम्हाला चांगले पर्याय अवेलेबल आहेत, तुम्ही औषधमुक्त जीवन साध्य करू शकता. आणि त्याच्यातून म्हणजे आम्ही बघतोय की 2006 पासून माझ्याकडे जे डायबिटीससाठी किंवा ब्लड प्रेशरसाठी ट्रीटमेंट घेत आहेत त्यातला एक सुद्धा माणूस आजपर्यंत किडनी फेल्युअरमध्ये गेलेला नाहीये की म्हणजे हार्टसाठी सुद्धा गेलेला नाहीये.
क्या बात.
मग आता त्यामध्ये जर का प्रायमरी लेवलला टेस्ट करायचं म्हणलं तर क्रिएटिनिन वगैरे थोडंसं उशिरा वाढणारा प्रकार आहे, पण प्रायमरी लेवलला तुमच्या युरिनमध्ये प्रोटीन जायला लागतात.
हम्म.
म्हणजे म्हणतो ना की किडनीचं काम काय आहे की प्रोटीन्स वगैरे जाऊ न देणं आणि टॉक्झिक लेवल जाऊ देणं.
बरोबर.
पण जर का किडनीमध्ये प्रोटीन जायला लागले, म्हणजे जसं आपण म्हणतो ना की चहाच्या गाळणीतून जर का पावडर खाली पडायला लागली तर काही उपयोग नाही.
हम्म.
म्हणून मग जर का पहिल्यांदा micro albumin, urine micro albumin नावाची टेस्ट असते, ती फार प्रायमरी लेवलला तुम्हाला माहिती करून देते की तुमची किडनी फेल्युअर झाली आहे की नाही. आणि त्याच्यावर म्हणजे एका मिनिटाला साधारण तुमचं 90 ml urine filter होत असतं, ते जर का कमी व्हायला लागलं म्हणजे साधारण 60 ते 90च्या दरम्यान आलं तर समजून चालावं की फर्स्ट डिग्री फेल्युअरला चालू आहे कुठेतरी.
हम्म.
60 ते 30च्या मध्ये सेकंड डिग्रीला जातो, 30 ते 15च्या मध्ये आलं तर थर्ड डिग्री आणि 15च्या खाली गेलं तर तुम्ही डायलिसिसवर जाणार आहात.
हम्म.
तर त्यामुळे EGFR नावाची टेस्ट. आणि त्याच्यानंतर जर का आपण बघितलं तर मग किडनी फंक्शन टेस्टमध्ये तुमचं युरिया येतं, क्रिएटिनिन येतं. क्रिएटिनिनची रेंज आधी तरी 1.5 होती, पण आता तर 1.2च म्हणतात. पण जनरली 1च्या वर क्रिएटिनिन जायला लागलं तर तुम्ही डेंजर झोनमध्ये गेला असं समजून चालावं आणि किडनीवर तुम्ही काम करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
किडनीवर काम करायला पाहिजे म्हणजे आपतो जीवनाकडे गेला तरच तुमची किडनी वाचू शकणार आहे.
बरोबर आहे. अर्थातच किडनी कशा पद्धतीने वाचू शकते आणि किडनीवरती नेमके कशा पद्धतीचे उपचार केले जाऊ शकतात याबद्दल तर तुम्ही आता माहिती देतच आहात. मात्र किडनी खराब होऊ नये किंवा डायलिसिसकडे आपण वळू नये याच्यासाठीच खरं तर आपण औषधमुक्त जीवन जगलं पाहिजे आणि त्यासाठीच तुम्ही अभियान गेल्या अनेक वर्षांपासून राबवतात. डॉक्टर, सध्या आपण बघितलं तर किडनीचे विकार वाढत चाललेले आहेत, अनेकांना डायलिसिस लागलेला आहे, तर नेमके आत्ताच्या या उपायांनी देखील किडनी बरी होत नाहीये, तर त्यामागची काय कारण असू शकतात?
बेसिकली जर का तुम्ही म्हणजे एखाद्या किडनी फेल्युअर पेशंटचं जर का प्रिस्क्रिप्शन बघितलं की तो काय काय औषधं खातो, तर त्याच्यामध्ये त्याला डायबिटीस असेल तर डायबिटीसची औषधं असतात, त्याला जर का ब्लड प्रेशर असेल तर ब्लड प्रेशरची औषधं असतात, मग त्याच्यानंतर कॅल्शियमचं औषध असतं, <clears throat> त्याच्यानंतर एखादं डायरेटिक्स म्हणजे लघवी साफ होणारं औषध असतं, त्याच्यानंतर पोटॅशियम कंट्रोल करणारं औषध असतं.
हम्म.
म्हणजे एकूण जर औषधं बघितली आपण तर त्याच्यामध्ये किडनीला रिपेअर करणारं औषध एक पण येत नाही. म्हणजे तसं बघायला गेलं तर किडनी रिपेअर करणारं काही नाहीच आहे त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही क्रिएटिनिन वाढायला लागल्यानंतर ज्या वेळेला तुम्ही काय म्हणता की किडनी स्पेशालिस्टकडे तुम्ही जाता, किडनी स्पेशालिस्टकडे गेल्यानंतर सुद्धा तुमची एक 2-2.5 वर्षानंतर, कारण शेवटी एक 1.5 ते साधारण 3.5 पर्यंत क्रिएटिनिन वाढेपर्यंत साधारण 2-3 वर्ष सुद्धा निघून जातात, काही वेळेला 4-4 वर्ष पण निघून जातात. परंतु 3.5 नंतर मात्र शरीरामध्ये एवढी ऍसिडिटी वाढायला सुरुवात झालेली असते रक्तातली की मग 4.5 व्हायला एक महिन्यात होतं, 4.5 ते 4.5 एका महिन्यात होतं, म्हणजे असं एक एक महिन्याला एक एकनी वाढत जातं.
बरोबर.
मग तुम्ही किडनी स्पेशालिस्टकडे जाऊन ट्रीटमेंट घेतली काय आणि न घेतली काय, तुम्हाला म्हणजे 1.5 ते 2.5 3.5 जाण्यापर्यंत तेवढाच वेळ लागणार आहे असं, कारण किडनी स्पेशालिस्ट काही वेगळं औषध त्याच्यासाठी देतात असं म्हणजे किडनी रिपेअर करण्यासाठी तुम्ही औषधच घेत नसाल त्याच्यामध्ये तर तुमची किडनी रिपेअर होणारच नाहीये.
बरोबर. खरंय.
आणि मेनली किडनी खराब होण्यासाठी मूळ जे काही कारण आहे ते म्हणजे औषधं, ती तुम्ही तशीच चालू ठेवणार, वरती आणि 4 औषधं वाढवून घेणार, तर त्याच्यामध्ये उलट किडनी स्पीड खराब होण्याचा स्पीड वाढत जातो, त्यातून काहीच फायदा होत नाही.
बरोबर.
त्यामुळे जोपर्यंत तुम्ही किडनी खराब व्हायचं मेन कारण आहे औषधं, तर ती पहिल्यांदा जोपर्यंत बंद करत नाही तोपर्यंत तुमची किडनी काही वाचू शकणार नाही.
बरोबर. म्हणजे थोडक्यात आपण सुरू असलेली औषधं जर बंद केली नाहीत तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागेल. पुढे जाऊन किडनी खराब होऊ शकते आणि नंतर पुढे जाऊन डायलिसिस देखील लागू शकतो. आणि हे जर आपल्याला करायचं नसेल तर आपण योग्य डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे. आणि मला वाटतं की खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की संपर्क साधा. ॲडव्हान्स आयुर्वेदाचे सर्व डॉक्टर्स आणि त्यांची टीम ऑनलाईन ट्रीटमेंटही देते आणि पूर्ण प्रशिक्षित आहे आणि परदेशातील सुद्धा रुग्णांना त्यांनी डायबिटीज मुक्त केलेला आहे. त्याचबरोबर हृदयविकार असेल, किडनी कॅन्सर, संधिवात, पीसीओडी, पीसीओएस, इन्फर्टिलिटी इत्यादी आजारांमध्ये देखील त्यांनी औषधमुक्त जीवनाचा लाभ घेतलेला आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा घर बसल्या औषधमुक्त जीवनाचा लाभ घेऊ शकता.